नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सातत्याने आपण वीस ऑगस्टपासून ज्या प्रणालीबद्दल चर्चा करत आहोत की वीस ऑक्टोबरला बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन तिचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज बऱ्यापैकी I am डीकडनं तशा पद्धतीचा अंदाज आपल्याला प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये साधारणतः दहा अंश आठ मिनिट उत्तर ते अठ्ठ्याऐंशी अंश सहा मिनिट पूर्व रेखावृत्तादरम्यान चक्रीवादळ सॉरी डीप डिप्रेशन तयार झाल्याची घोषणा आज सहा वाजता I am डीकडनं करण्यात आली. आणि मित्रांनो, पुढे या डीप डिप्रेशनचं रूपांतर चक्रीवादळात सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचा मार्ग सुद्धा I am डीकडून निश्चित झालेला झालेला आहे. या सर्व गोष्टीची माहिती आपण पाहणार आहोत. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो एक सायक्लिक सर्क्युलेशन फिरत आहे, हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे आणि पश्चिम घाट त्याच्यामुळे इफेक्ट होत आहे पावसाच्या रूपानं आणि हे ओमान आणि या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. परत पण जास्त काळ हे या ठिकाणी कार्यरत राहणार आहे, त्यामुळं महाराष्ट्राचा पूर्व किनारपट्टी प्रभावित होणार आहे. मित्रांनो, या डीप डिप्रेशनमुळे याचं प्रवास हा कसा असेल आणि राज्याच्या कुठल्या कुठल्या विभागामध्ये हे परिणाम करणार आहे त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्र परिवाराला यामध्ये जोडा. मित्रांनो, या चक्रीवादळाचा मार्ग आपल्याला E C M W F नावाचं एक मॉडेल आहे, या मॉडेलकडून प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी डीप डिप्रेशन आज सहा वाजता झाल्याची घोषणा I am डीकडून करण्यात आलेली आहे आणि जगातली अनेक मॉडेल आता या चक्रीवादळाच्या ट्रॅकबद्दल माहिती सांगत आहेत. मित्रांनो, मोथा नावाचं चक्रीवादळ रूपांतर होण्याची शक्यता, म्हणजे मोथा या नावानं हे चक्रीवादळ होण्याची शक्यता डीप डिप्रेशनमध्ये जाऊन अगदी विशाखापट्टणमच्या दक्षिणेकडे काकीनाडा या ठिकाणी, मछलीपट्टणम या ठिकाणी हे धडकणार आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाऱ्याचा वेग असेल, ताशी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने वारे या ठिकाणी असतील. हा त्याचा ट्रॅक प्रभाव क्षेत्र आपल्याला सध्या दाखवण्यात आलेला आहे ई सी एम डब्ल्यू मार्फत. आणि या सर्व गोष्टीचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल, तर मित्रांनो, महाराष्ट्रावर परिणाम पाहत असताना यामध्ये आपण सकाळी सांगितलं, यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचा जो पूर्व भाग आहे यामध्ये चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, नागपूर आहे. अगदी मित्रांनो नागपूर अमरावती विभागापर्यंत या चक्रीवादळाचा परिणाम आपल्याला जाणवणार आहे. पूर्व विदर्भ आहे, त्यानंतर पश्चिम विदर्भ आहे. या विदर्भातील जे जिल्हे आहेत यामध्ये अकोला आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे म्हणजे पश्चिम विदर्भातील, आणि नागपूर विभागातील मी सांगितले जे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये साधारणतः मित्रांनो सत्तावीस अठ्ठावीस नंतर सत्तावीस अठ्ठावीस पासून या चक्रीवादळाचा इफेक्ट आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. त्यावेळेस मित्रांनो ही लो प्रेशर सिस्टीम थोडीशी पश्चिमेकडे सरकल्यामुळे आणि या ठिकाणी चक्रीवादळ जोराचं फिरत असल्या कारणाने, जोरदार त्याचा गती त्यांनी घेतल्या कारणाने या ठिकाणी बाष्प खेचल्या जाणार आहे, हे इकडलं जाणार. त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस काही अंशी या मध्य भागातला पाऊस हा कमी होणार आहे, कारण बऱ्यापैकी इकडनं ही बाष्प घेऊन जाणार आहे, इकडनं बाष्प घेऊन जाणार आहे. त्यामुळे या भागातला पाऊस हा दोन्हीकडे त्याचं विभाजन होऊन निश्चित मराठवाड्यातील, सोलापूर विभागातील या विभागातील पावसाचं प्रमाण कमी होईल, हा एक अंदाज आपल्या हाती लागलेला आहे. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम हिचं चक्रीवादळ रूपांतर होऊन ही गंगेय गंगे यमुना जे भाग आहे अशा पद्धतीने जाऊन बांगलादेशात इफेक्ट करण्याची शक्यता आहे. कारण बहुतांश हा भाग खूप दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत आहे, फार मोठे पाऊस या भागात झाले नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीनं ही सध्या तरी जाईल आणि राज्याचा पूर्व विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभागात काही प्रमाणात याचा हे असेल. त्याचा मराठवाड्यातल्या पूर्व मराठवाड्याला उदाहरणार्थ नांदेड असेल, हिंगोली असेल, याच्यावर सुद्धा ढगाळ वातावरण राहील. हवेचा वेग काही प्रमाणात त्या भागात सुद्धा वाढू शकतो. तर अशा पद्धतीनं हे एक अंदाज तयार झालेला आहे. निश्चितच या चक्रीवादळाच्या ट्रॅकबद्दल, याच्या येणाऱ्या पुढल्या परिस्थितीबद्दल आपण सातत्याने अपडेट देत राहू. त्यामुळे उद्या परत एकदा यावर आपण व्हिडिओ बनवू. मित्रांनो, जरूर या साऱ्या गोष्टी फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.